अरबाज पठाण यांची अल्पसंख्याक सेलच्या जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती. वणीत राष्ट्रवादीची भरगच्च सभा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या अल्पसंख्याक सेल जिल्हा यवतमाळ यांच्या वतीने आयोजित भव्य पक्षप्रवेश व पदाधिकारी नियुक्ती सोहळ्यात अरबाज पठाण यांची रॉकाप अल्पसंख्याक सेलच्या जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती जाहीर करण्यात आली. या नियुक्तीमुळे कार्यकर्त्यात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान रॉकाप अल्पसंख्याक सेलचे प्रदेशाध्यक्ष व जिल्हा निरीक्षक अफजल फारूक यांनी भूषवले. प्रमुख अतिथी म्हणून प्रदेश संघटन सचिव रज्जाक पठाण, कामगार सेलचे प्रदेश उपाध्यक्ष आबिद हुसेन, सामाजिक न्याय सेलचे संघटन सचिव विजय नगराळे, तसेच वणी विधानसभा अध्यक्ष दिलीप भोयर, तालुकाध्यक्ष राजू वांढरे आणि शहराध्यक्ष विनोद ठेंगणे उपस्थित होते. या सोहळ्यात विविध समाज घटकातील कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटात प्रवेश करून पक्षावरील विश्वास पुन्हा दृढ केला. नवीन पदाधिकाऱ्यांची घोषणा करण्यात आली. त्यात अरबाज पठाण यांच्या जिल्हाध्यक्षपदाच्या निवडीने जिल्ह्यातील अल्पसंख्याक संघटनेला नवी दिशा मिळाली आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रामदास पखाले यांनी केले, तर प्रास्ताविक रज्जाक पठाण यांनी करून संघटनेच्या बळकटीकरणावर भर दिला. वणी विधानसभा अध्यक्ष दिलीप भोयर यांनीही यावेळी शासनाच्या जनविरोधी धोरणावर तिखट भाष्य करत कार्यकर्त्यांना जनतेच्या प्रश्नांसाठी लढण्याचे आवाहन केले. सभागृह घोषणांनी गजबजून गेले होते. सोहळ्यात शेकडो कार्यकर्त्यांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रदीप खोब्रागडे, महेंद्र चांदोरे, रामकृष्ण वैद्य, नरेंद्र लोणारे, सोनू दुर्गे आदींनी परिश्रम घेतले. या नियुक्तीद्वारे रॉकाप अल्पसंख्याक सेलच्या कार्यात गती मानता येईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला.